जय श्रीराम. मी आता करगणीच्या स्मशानभूमीमध्ये आहे. या ठिकाणी एक अंत्यविधी झाला. बिना लाईटीचा मोबाईलचा टॉर्च लावून हे अग्नी देण्यात आली. लोकांची खूप गैरसोय झाली. करगणी ग्रामपंचायतीने कोटेशन, हे बघा, 11 वाजून 27 मिनिट झालेत. मी या जागेवरती आता आलोय, कारण एकच आहे, करगणीतील ग्रामपंचायतीने कोटेशन भरून 2 महिने झाले. मी बालटे साहेबांना फोन केला, तळे साहेबांना फोन केला, आज लाईट बसवणार आहे, उद्या बसवणार आहे. म्हणजे एवढी गैरसोय की उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. मग काय करते आपली एमएससीबीचा मला जाहीर निषेध करायचा आहे. करगणी गावातली एवढी मोठी लोकसंख्येचं, एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे, पण या करगणी गावात स्मशानभूमीमध्ये लाईट लागू शकत नाही. म्हणून मला गाव गाव बालटे साहेबांना सांगायचं आहे, हात जोडून नम्र विनंती करायची आहे, उद्याच्या उद्या ह्या करगणी गावात स्मशानभूमीमध्ये लाईट लागली पाहिजे. आज अंत्यविधी मोबाईलचा टॉर्च लावून करण्यात आला, गाड्यांचा उजेड लावून करण्यात आला. मग काय करायचं? ह्या करगणी एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे. सरपंचांनी 2 महिने झालं कोटेशन भरलं, पण या बालटे साहेबांनी, मी 2 वेळा फोन केले, गाव प्रत्येक वेळा मला उडवा उडवीची उत्तरं देण्यात आली. म्हणून मला पुन्हा एकदा एमएससीबीचा जाहीर निषेध करायचा आहे. तुम्ही उद्याच्या उद्या ह्या करगणीच्या स्मशानभूमीमध्ये लाईट लावावी. जय श्रीराम.